हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 19वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 19. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वम इति स महात्मा सुदुर्लभः. अनेकानेक जन्म आणि मृत्यू नंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ असतो. तर शब्दशः अर्थ बघूया. बहुनाम जन्मनाम अंते, अनेक जन्मनाम म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म आणि मृत्यू, अंते म्हणजे नंतर, म्हणजे खूप सारे जन्म मृत्यू असे घेतल्यानंतर ज्ञानवान माम प्रपद्यते, तर ज्याला ज्ञान होते, वास्तविक ज्ञान होते आणि तो काय करतोय, माम प्रपद्यते, तर भगवंत म्हणतात मला तो प्रपद्यते म्हणजे शरण येतो. वासुदेव सर्वमिती, तो जाणतो आहे. काय जाणतोय? वासुदेव सर्वमिती, वासुदेव म्हणजे वसुदेवाचे पुत्र वासुदेव भगवान श्रीकृष्ण, सर्वमिती म्हणजे सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण आहेत हे जाणून तो भगवंतांना शरण येतो. स महात्मा सुदुर्लभ, तर असा महात्मा आहे तो सुदुर्लभ, अत्यंत दुर्लभ असतो. आता आपण गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली, ती वाचायला सुरुवात करूया. कुणी विचारेल की आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी या तीन प्रकारच्या भक्तांची अंतिम गती काय होते? तर जसं भगवंतांनी 18व्या श्लोकात सांगितलं की जो हा ज्ञानी आहे, जो एकभक्ती नित्ययुक्त आहे, मला जाणतो, माझ्या ज्ञानात स्थित आहे, त्याला मी माझ्याप्रमाणे मानतो, तो माझ्या दिव्य सेवेत युक्त असतो आणि म्हणून तो माझी प्राप्ती करतो. मग कोणी विचारेल की आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी हे तीन प्रकारचे भक्त आहेत, त्यांची अंतिम गती काय होते? तर यावर भगवान श्रीकृष्ण या 19व्या श्लोकात उत्तर देताना म्हणतात की हे तीन प्रकारचे भक्त माझी भक्ती करतात.
माझी भक्ती केल्याच्या प्रभावामुळे त्यांना उच्चतर भौतिक उपभोग प्राप्त होतात आणि अंततोगत्वा शेवटी अनेक अनेक जन्मानंतरच्या एका जन्मामध्ये इंद्रिय उपभोगाच्या इच्छेपासून ते विरत होतात. म्हणजे त्यांच्या सगळ्या भौतिक इच्छा आहेत त्या समाप्त होतात. शुद्ध भक्तांचा संग प्राप्त करून त्यांना माझे म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या स्वरूपाचे ज्ञान होते. अशा प्रकारे ते तीन प्रकारचे जे आहेत, कोण आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, हे ज्ञानवान बनून मला शरण येतात आणि मला प्राप्त करतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी हे जे आहेत ते भगवंतांकडे भौतिक गोष्टी मागतात, पण ते भगवंतांची प्राप्ती व्हावी असं मागणं कधीच करत नाहीत. का बरं? कारण त्यांना भगवंतांचं जे स्वरूप आहे त्याविषयी ज्ञान नसतं आणि स्वतःचं म्हणजेच आत्म्याचं स्वरूप आहे त्याचंही काही ज्ञान नसतं. आणि म्हणून हे तीन प्रकारचे आहेत ते भौतिक इच्छाच करत राहतात. खरं तर कोणतीही भौतिक गोष्ट आहे ती जीवात्म्याला सुखी करू शकत नाही. जीव तेव्हाच संतुष्ट होतो जेव्हा तो जीव भगवान श्रीकृष्णांच्या प्रेममयी सेवेमध्ये जोडला जातो. तर भगवान श्रीकृष्णांची भक्ती करण्याचा उद्देश हाच आहे की भगवंतांची सेवा करून भगवंतांप्रती प्रेम वाटायला लागतं, वाढायला लागतं आणि नंतर त्या भक्ताला भगवत प्राप्ती होते. तर आत्म्याचं स्वरूप आहे जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास. भगवंतांचं स्वरूप काय? भगवंत सच्चिदानंद विग्रह रूप आहेत. आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये राहतात. त्यांच्या शरीरातनं तेज सतत बाहेर पडत असतं, ते ब्रह्मज्योती, तिला ब्रह्मज्योती म्हणतात. भगवंत या भौतिक जगतात जीवाने धारण केलेल्या शरीरातल्या हृदयात परमात्मा रूपात राहतात. सृष्टीतल्या प्रत्येक अणुमध्ये परमात्मा रूपात राहतात. हे सगळं जाणणं भगवंतांबद्दलचं हे काय भगवंतांचं स्वरूप. तर जितकं आपण अधिकृत आध्यात्मिक गुरूंकडून अधिकृत आध्यात्मिक परंपरेतून, गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं श्रवण करत जातो आणि त्यामध्ये भगवंतांबद्दल ऐकत जातो, तर आपल्याला समजतं की सगळं काही भगवंतांनीच निर्माण केलं आहे. माझं हे शरीर सुद्धा मला भगवंतांनीच दिलं आहे. आणि जितकं हा भक्त आहे तो भगवंतांबद्दल जास्त जास्त श्रवण करत जातो, तस तसं भक्ताच्या मनात भगवंताप्रती समर्पण करण्याची भावना वाढायला लागते. तर समर्पण हे कशा रीतीने करतात? काया वाचा मन, म्हणजे कायेने शरीराने भगवंतांची सेवा करणं, वाणी वाचेने आपलं बोलणं वापरून भगवंतांची सेवा करणं आणि मनपूर्वक पण भगवंतांची सेवा करत राहणं. तर भगवंतांबद्दल जितकं जास्त ऐकत जाऊ तितकं आपलं हृदय शुद्ध होत जातं आणि आपल्याला समजायला लागतं की मला भगवान श्रीकृष्णांनाच समर्पित व्हायचं आहे आणि भगवान श्रीकृष्णांची मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने मी सेवा करत राहीन तेव्हाच मी सुखी राहीन, हे या भक्ताला समजायला लागतं, पटायला लागतं. त्याला समजतं की भगवंतांना संतुष्ट करणं हेच माझं जीवन आहे. तर सारांश रूपात आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी हे तीन प्रकारचे भक्त आहेत. ते पूर्णपणे भगवंतांना शरणागत नाहीये. त्यांना काय वाटतं, भगवंतांकडे काही भौतिक वस्तू मागू, मग ती वस्तू आपल्यासाठी चांगली आहे. भगवंत या तिघांनाही इंद्रिय उपभोगाच्या वस्तू सुद्धा देतात आणि हळूहळू त्यांना विवेक बुद्धी सुद्धा देतात आणि शुद्ध भक्तांचा संग सुद्धा देतात. भक्तांकडून भगवंतांबद्दल आणि स्वतःबद्दल म्हणजे आत्म्याबद्दल श्रवण केल्याने हे जे तीन जण आहेत, तीन प्रकारचे भक्त, आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, ते भगवंतांना पूर्णपणे शरणागत होतात आणि भगवंतांची प्रेममयी भक्तिमय सेवा करत राहतात आणि नंतर ते भगवान श्रीकृष्णांना प्राप्त करतात. तर असे हे तीन प्रकारचे भक्त आहेत, ते भगवंतांच्या कृपेने ज्ञानवान बनतात. तर पहिल्या ओळीत दिलाय ना, आपण वाचलं की बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते. तर ज्ञानवान ते भगवंतांच्या कृपेने बनतात. तर सर्वांना आश्रय प्रदान करणारे एकमेव भगवान श्रीकृष्ण आहेत हे जाणून ते भगवंतांना शरणागत होतात. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की कुणी भगवान श्रीकृष्णांना विचारेल की असे व्यक्ती ज्ञानवान होतात तर या ज्ञानाचं स्वरूप काय आहे, म्हणजे होतं तरी काय नक्की? तर यावर उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण सांगतात की तो जाणतो, ज्ञानवान होऊन तो जाणतो की वसुदेव पुत्र वासुदेव श्रीकृष्ण हेच सर्व कारण कारण आहेत, तेच सगळं काही आहेत. जगातील प्रत्येक वस्तू त्या वस्तूच्या प्रकटीकरणासाठी भगवंतांवरच अवलंबून असते आणि त्या वस्तूचं अस्तित्व सुद्धा टिकून राहण्यासाठी ती वस्तू भगवंतांवरच आश्रित असते. तर वैष्णव आचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की भगवंतच सृष्टीकर्ता आहेत, पालन करता आहेत आणि विनाश करता सुद्धा आहेत. तर भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात की ज्या वस्तूंची स्थिती आणि स्वरूप ज्या दुसऱ्या वस्तूवर आश्रित असते तेव्हा त्या वस्तूला त्या दुसऱ्या वस्तूच्या संबंधात तदात्मक असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, हे आपण पुन्हा एकदा वाचूया की ज्या वस्तूची स्थिती, आपण ज्या वस्तूला पहिली वस्तू म्हणूया, पहिल्या वस्तूची स्थिती आणि स्वरूप ज्या दुसऱ्या वस्तूवर आश्रित असते तेव्हा पहिल्या वस्तूला त्या दुसऱ्या वस्तूच्या संबंधात तदात्मक असं म्हटलं जातं. तर वैष्णवाचार्य समजवतात की सर्व वस्तू भगवंतांकडून आल्या आहेत, भगवंतांवरच आश्रित आहेत, तर भगवंतांच्या संबंधातच सर्व वस्तू आहेत हे जाणणं यालाच काय आहे, वासुदेव सर्वमिती असं म्हटलं जातं. म्हणजे सगळ्या वस्तू आहेत त्या भगवंतांकडून आल्यात, भगवंतच सर्व कारण कारण आहेत आणि भगवंतांमुळेच सगळ्या वस्तू टिकून राहतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत त्या भगवंतांची शक्ती आहेत आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते शक्तिमान आहेत आणि शक्ती ही शक्तिमानाची आहे. पण आणखीन एक वैष्णवाचार्य इथे समजवतात की शक्ती म्हणजे शक्तिमान नाही. प्रत्येक वस्तू भगवंतांची आहे पण प्रत्येक वस्तू म्हणजे भगवंत नाही.
श्रील बलदेव विद्याभूषण पुढे म्हणत आहेत, छांदोग्य उपनिषदाचा संदर्भ देतात ते आणि लिहितात की शरीरात प्राणशक्ती असते, ज्याला चेतना शक्ती सुद्धा म्हटलं जातं. शरीराची इंद्रिये या प्राणशक्तीमुळे कार्य करू शकतात. म्हणजेच ही इंद्रिये आहेत ती प्राणशक्तीवर अवलंबून असतात. तसंच जशी ही इंद्रिये प्राणशक्तीवर अवलंबून आहेत तसंच हे जगत सगळं काही भगवंतांवर अवलंबून आहे. हे संपूर्ण जगत, सगळी सृष्टी, प्रत्येक गोष्ट ही भगवंतांवर अवलंबून असते. पुढे वासुदेवम सर्वम इति हा जो दुसऱ्या ओळीतला शब्द आहे बघा, वासुदेवः सर्वम इति, तर या शब्दाचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की सगळं काही भगवान वासुदेवांवर आश्रित आहे. भगवंत स्वतःच्या शक्तींच्या द्वारे सगळीकडे व्यापून राहतात.
स महात्मा सुदुर्लभा हे शब्द समजवताना म्हणतात की असा व्यक्ती ज्याच्यामध्ये आता कोणत्याच भौतिक इच्छा राहिलेल्या नाहीत, म्हटल्या नाही ते स महात्मा, तो महात्मा सुदुर्लभा, आणि आता त्याला केवळ भगवंतांनाच प्राप्त करायची इच्छा आहे. तर असा व्यक्ती आहे तो काय आहे, पूर्णपणे भगवंतांना शरण होतो. असा महात्मा दुर्लभ असतो.
तर आपली या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.